उमलता कळी रूप व्हावे फुलाचे, जन्म घेऊनी नवा वाऱ्याने डोलावे. वाहुनी नदी रूप व्हावे सागराचे, जन्म घेऊनी नवा वाऱ्याने खळखळावे. मांडता शब्द रूप व्हावे गीताचे, जन्म घेऊनी नवा मुखाने गुणगुणावे. सजती रंग रूप व्हावे इंद्रधनुष्याचे, जन्म घेऊनी नवा गगनाने सजावे. चांगल्या भावना रूप व्हावे प्रेमाचे, जन्म घेऊनी नवा प्रेमाने जगावे. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. जन्म तारखेप्रमाणे, जन्मवाराप्रमाणे, ज्याप्रमाणे आपल्याला एखाद्या व्यक्तीच्या स्वभावाचा अंदाज लावता येतो किंवा मग जन्मतारखेप्रमाणे प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव जसा बदलत असतो, तसंच जन्म महिन्यानुसार ढोबळमानाने एखाद्या व्यक्तीचा देखील स्वभाव कसा आहे याचा अंदाज आपल्याला नक्कीच लावता येतो. तुमचा जन्म महिना आणि तुमचा स्वभाव अंकशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीचा स्वभाव आपण जाणू शकतो. त्यासाठी त्या व्यक्तीचा जन्म महिना माहीत असणं आवश्यक आहे आणि त्या महिन्याचा प्रभाव व्यक्तीवर आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यावर पडताना देखील बऱ्याचदा दिसून येतं. तर अंकशास्त्रानुसार जन्म महिन्यानुसार त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हालाही तुमच्या जन्म महिन्यानुसार तुमचा स्वभाव कसा आहे याचा अंदाज येईल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये तुमचा जन्म महिना नक्कीच लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इंग्रजी महिन्यांनुसार त्या त्या महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींचे स्वभाव कसे असतात ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर सुरुवात करूया ती जानेवारी महिन्यापासून. जे लोक जानेवारी महिन्यात जन्माला आलेले असतात, ज्यांचे बर्थडे जानेवारी महिन्यात असतात, ते लोक पहिलं म्हणजे या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर स्वभावाचे असतात. दुसरं म्हणजे यांना शिकायला आणि शिकवायला खूप आवडतं. तिसरी गोष्ट, इतरांच्या कमतरतेकडं जानेवारी महिन्यात जन्मलेले लोक जास्त लक्ष देत असतात. चौथी गोष्ट, हे लोक खूप कष्टाळू आणि महत्त्वाकांक्षी असतात. जानेवारी महिन्यात जन्मलेले लोक खूप संवेदनशील असतात. त्याचबरोबर इतरांना खुश कसं ठेवायचं हे देखील त्यांना चांगल्याच प्रकारे माहीत असतं. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात ज्यांचे जन्म झालेले असतात त्यांचे स्वभाव कसे आहेत ते आपण जाणून घेऊया. फेब्रुवारी महिन्यात जन्म झालेल्या लोकांना वास्तवात जगायला आवडतं. ही माणसं फार बुद्धिमान असतात, त्याचबरोबर चतुर देखील असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात, कष्ट करतात. त्यांचं व्यक्तिमत्व हे एकसारखं राहत नाही, ते व्यक्तिमत्व बदलत राहतं.
फेब्रुवारी महिन्यात ज्या लोकांचे जन्म झालेले असतात ते लोक नाती अगदी प्रामाणिकपणाने निभवतात. त्यांचा परिवार, मित्रपरिवार हा फार मोठा असतो. त्यांना मित्रांसोबत फिरायला देखील खूप आवडतं. पण हे लोक लहान लहान गोष्टींवर नाराज होतात. लहान गोष्टींवर त्यांना लवकर राग येतो. मार्च महिन्यात जन्माला आलेली लोक ही आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. त्यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही, म्हणजे त्यांचा स्वभाव कसा आहे हे आपल्याला लवकर लक्षात येत नाही. ते शक्यतो शांतिप्रिय असतात, संवेदनशील स्वभावाचे असतात. त्याचबरोबर त्यांना सेवा करायला खूप आवडतं. त्यांच्यात विश्वासू गुणांमुळे त्यांना मित्र जास्त असतात आणि या लोकांना घराची सजावट करण्याची देखील खूप आवड असते. जे लोक एप्रिल महिन्यात जन्माला आलेले असतात ते लोक जीवनात सक्रिय राहतात आणि पुढे जाणारे असतात. त्यांचं व्यक्तिमत्व आकर्षक असते आणि इतरांची मदत करण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. त्यांना धाडसी कामं करायला आवडतात आणि त्यांची स्मरणशक्ती देखील चांगली असते. त्यामुळे कोणतीही गोष्ट त्यांच्या पटकन लक्षात राहते. कधीकधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र त्यांच्यावर येते, परंतु तरीही हे लोक मनाने खूप खंबीर असतात. ज्या लोकांचा जन्म मे महिन्यात झालेला असतो ते लोक थोड्या जिद्दी स्वभावाचे असतात, पण त्यांना टापटीपणा आवडतो. कोणतंही काम त्यांना वेळीच का पूर्ण करायला आवडतं. त्यांचे विचार स्थिर असतात आणि इतरांना ते प्रभावित करतात. ही लोक कष्टाळू असतात, प्रेमळ स्वभावाचे असतात आणि प्रत्येक काम हे व्यवस्थितपणे आणि पूर्ण चिकाटीने, जिद्दीने ते पूर्ण करतात. ज्या लोकांचा जन्म मे महिन्यात झालेला असतो ते लोक शिक्षणप्रेमी असतात, त्याचबरोबर महत्त्वाकांक्षी देखील असतात, पण त्यांना लवकर राग येतो. जून महिन्यात जन्म झालेले लोक त्यांची दूरदृष्टी असते. ती माणसे विनम्र असतात, उत्तम वक्ता असतात, सतत नवीन गोष्ट यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करतात, अत्यंत संवेदनशील असतात, सतत बोलणारी असतात आणि इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि इतरांकडून ठेवलेल्या अपेक्षा जर त्यांच्या पूर्ण झाल्या नाहीत तर त्यांना राग येतो आणि ते चिडचिड करायला लागतात. ज्या लोकांचा जन्म जुलै महिन्यात झालेला असतात ते लोक समजून घेणं थोडं अवघड असतं. स्वभाव चांगला असतो, शांत स्वभावाचे असतात, परंतु तणावात असताना उत्तेजित होणारे असतात. ही माणसं खूप प्रामाणिक आणि भावनिक स्वभावाचे असतात. इतरांची चिंता करतात, लहान लहान गोष्टी मनाला लावून घेतात आणि सहजपणे कुणालाही माफ करत नाही. तर अशा प्रकारचा स्वभाव जुलै महिन्यात जन्म झालेल्या लोकांचा असतो. त्यानंतर पुढचा महिना ऑगस्ट महिना. ऑगस्ट महिन्यात ज्यांचा जन्म झालेला असतो ते लोक गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाचे असतात.
त्यांचा स्वभाव हा मोहून घेणारा असतो, आकर्षित करणारा असतो. हे लोक सर्वांची काळजी करतात. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. तसेच या लोकांना धाडसी कामं करायला देखील खूप आवडतं. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात. कधीकधी फार अहंकारी देखील ते होऊन जातात. पुढचा महिना सप्टेंबर महिना. ज्या लोकांचा जन्म सप्टेंबर महिन्यामध्ये झालेला असतात ते लोक परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. इतरांच्या चुका काढायला त्यांना आवडतं. यांची स्मरणशक्ती देखील चांगली असते. ही माणसं फार बुद्धिमान असतात, तसेच विश्वासू आणि प्रामाणिक देखील असतात. मात्र इतरांच्या चुका काढण्यात ते खूप माहीर असतात. ऑक्टोबर महिन्यात ज्या लोकांचा जन्म झालेला असतात त्या लोकांना गप्पा मारायला खूप आवडतं. त्यासाठी त्यांना नवीन मित्र करायला आवडतं, प्रवास करायला आवडतं. सहसा त्यांना पटकन राग येत नाही, पण एकदा की राग आलं तर समोरच्याचं काही खरं नसतं. कला आणि साहित्याची त्यांना आवड असते. सर्वांशी ते प्रेमाने वागतात. स्वप्नांच्या दुनियेत रमायला त्यांना खूप आवडतं. ज्या लोकांचा जन्म नोव्हेंबर महिन्यात झालेला असतं ते लोक वेगळ्या पद्धतीने विचार करणारे असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते. त्यांचं व्यक्तिमत्व हे आकर्षक असतात आणि नवीन गोष्ट जाणून घ्यायला ते कायम उत्सुक असतात. कायम नवनवीन गोष्टी ते शिकत असतात. शिक्षणप्रेमी देखील असतात. या व्यक्ती हार मानत नाही, जास्त बोलत पण नाही, पण मात्र ते मनमिळाऊ स्वभावाचे असतात. तर अशा प्रकारचा स्वभाव ज्या लोकांचा जन्म नोव्हेंबर महिन्यात झालेला असतो त्यांचा असतो. आता शेवटचा डिसेंबर महिना. तर डिसेंबर महिन्यात जन्म झालेल्या लोकांचा स्वभाव कसा असतो ते आता आपण जाणून घेऊया. डिसेंबर महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळाऊ स्वभावाचे असतात. त्यांना खेळायला, गप्पा मारायला आवडतं. फार महत्त्वाकांक्षी स्वभावाचे असतात. त्यांचा स्वभाव गमतीशीर असतो, त्यामुळे त्यांचं प्रत्येकाशी पटतं. कोणाशीही त्यांचा सहसा वादविवाद होत नाही. ही माणसं नेहमी स्वतंत्र राहायला पसंत करतात. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारीपासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत जन्म झालेल्या व्यक्तींचे स्वभाव महिन्यानुसार कसे आहेत याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुमच्याही आता लक्षात आलं असेल की तुमचा स्वभाव कसा आहे किंवा खरंच तसं आहे का. तुमचा जन्म मे महिन्यात झालेला आहे तर खरंच तुमचा स्वभाव तसा आहे का हे नक्की चेक करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.